सुशांत गावडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुशांत गावडे, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जालें. सुशांत, तुजी सरपंचपदी निवड जाली, कितें प्रोग्राम आहा तुजो हरमला खातीर?
पयलेच क्रमांक
मातशें कमी केला.
सगळ्यात पयलीं मी माझ्या सगळ्या पंचांचा धन्यवाद म्हणटा. मी म्हाका बिनविरोध तेंच्यांनी निवडून हाडलेलो आहा, सरपंचाच्या पदाक दिल्लो आहा तेंच्यांनी म्हाका. आनी तशेंच माझे सगळे गांवांतले सगळे फ्रेंड सर्कल आनी माझे वोटर्स, ताका सगळ्यांक मी thank you म्हणटा. तेंच्यांनी म्हाका पंचाक निवडून पयलीं हाडून आतां तेंच्यांनी म्हाका सरपंच केला. धन्यवाद.
आतां गांवा खातीर कितें करपाचें आसा तुजे कडेन प्रायोरिटीज?
गांवा खातीर सद्या लोकांची बारीक बारीक कामां काय आहा ती सद्या फुडें घेवन वयतलो.
पयले सुवातेर हांव सुशेन गावडे आयज सरपंच पद बिनविरोध निवडून येयल्लो आहा, ताका हांव काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा. तशेंच हांव सरपंच जाल्लो तेन्नाय आमकां सगळे जाल्ले, आमी सरपंच तेन्ना आमकां तेजो खूब सपोर्ट आहलो. तोच आमी तेजे सांगाता रावतले आनी आमचो सगलो फूल सपोर्ट, सगल्या पंच मेंबरांचो सपोर्ट आसता.
प्रमाणे मी आयज राजिनामा दिल्लो आसा. तसोच आयज आमचो आयज सरपंच जाल्लो आसा, सरपंच सुशांत गावडे, तेचें हांव अभिनंदन करता. तसोच आमच्या पंचायतीन न्यू मेंबर येयल्लो आसा प्रजय फर्नांडीस, तेचें हांव अभिनंदन करता.
भिकाजी.
नवीन सरपंचांना कॉंग्रॅच्युलेशन, सुशांत गावडे यांना. आजची मी काही बोलण्याची गरजच नाही आहे, कारण आजची गर्दीच सांगते की किती विश्वास आहे त्यांच्यावरती सगळ्यांचा. आणि आणि मला पण तेवढाच विश्वास आहे, कारण जेव्हा आम्ही सरपंच होतो तेव्हा त्यांनी आम्हाला सुद्धा खूप हेल्प केलेली आहे. बोलवल्या क्षणी ते आलेले आहेत, तिथपर्यंत पोचलेले आहेत आणि खूप सारी कामं केलेली आहेत. त्यामुळे मला सुद्धा खूप विश्वास आहे की तो पुढची पायरी चांगलीच गाठेल आणि त्यासाठी त्याला ऑल the best करते.
कॉंग्रॅच्युलेशन करता की तूं सरपंच जाल्या बद्दल आनी तेणी म्हाका सपोर्ट केल्लो आनी आमकां सगळ्यांक तेणी सपोर्ट केला. तसोच आमचो सपोर्ट सुशांताक आसतलो आनी तो बरे भाशेन फुडलीं कामां करतलो.
शिल्पा, तूं पयलेच फावट निवडून येयला पंचायतीचे.
आतां सद्या आमचो सद्या थोडो गार्बेजाचो प्रॉब्लम आसलेलो.
तुजो सपोर्ट कोणाक आनी कसो कितें आसतलो?
कितें आसा जाणा, पयलें ताका हांव सुशांताक कॉंग्रेच्युलेशन करता. एक तो म्हाका दिसता तो गावडे समाजान फर्स्ट सरपंच आहा, तर ताका कॉंग्रेच्युलेशन म्हणटा. तशेंच हांवें म्हाजी एक इच्छा की ताका जाता तितलो म्हाजो सपोर्ट करपाक आनी तेणें आमकां आमच्या सगल्या एकल्या एकल्या आपल्या वाड्याक न्हू, पूण सगळे सगल्या नवी वाड्याचेर लक्ष घालून तांकां तेणें तेंच्या सगल्यांक हेल्प करचो.
तूं निवडून येयलो, कितें इश्यू आसलो आनी आतां कितें करूंक सोदता?